नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथे हमी योजनेच्या सामाजिक अंकेक्षणानंतर जनसुनावणी. ग्रामपंचायतीत दक्षता समिती आणि रोजगार दिवस साजरा करण्याच्या सूचना. मंत्रालयाच्या महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची जाफराबाद येथे तारीख 12 रोजी जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी जनसुनावणीच्या वेळी ज्या ग्रामपंचायतीमध्ये रोजगार दिवस साजरा करीत नाही, तसेच दक्षता समिती स्थापन केली नाही, अशा ग्रामपंचायतीने समित्या स्थापन कराव्यात. तसेच ज्या घरकुल आणि विविध कामांना नामफलक नाही त्या ठिकाणी नामफलक लावून अनुपालन सादर करून पूर्तता करावी, यासह अन्य सूचना दुर्गा शेळके यांनी दिल्या. येथील पंचायत समितीमध्ये आयोजित जनसुनावणी कार्यक्रम तहसीलदार डॉक्टर सारिका भगत यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच दुर्गा शेळके, कैलास कोळेकर, राम शेळके, गजानन उदावंत, विस्तार अधिकारी BP Lahane, BA Chavan यांच्या समक्ष जनसुनावणी घेण्यात आली. जाफराबाद तालुक्यातील 100 गावातील 72 ग्रामपंचायतीत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या वैयक्तिक सार्वजनिक कामाचे महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी यांनी सामाजिक अंकेक्षण केले. त्या अनुषंगानं जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी तालुका समन्वयक तेजस राठोड, श्री साळवे, ग्रामसेवक प्रवीण राठोड, दिलीप मोरे, प्रशांत मोरे, जीवन गावंदे, सचिन चव्हाण, बालाजी बनकर, VD Lokhande, Madan Doiphode, Rajendra Kankal, Aarti Khandebharad, Vaishali Bangale, Rekha Padgan, Sachin Padgan, Meenakshi Padgan, CI Pathan यांच्यासह कृषी सेवक, ग्रामसेवक, रोजगार सेवक, विविध विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
श्रीमती दुर्गाराम शेळके यांच्या अध्यक्षतेखाली जनसुनावणी सुरुवात झाली. जिल्हा साधन व्यक्ती श्री कैलास कोळेकर यांनी सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया व जनसुनावणी प्रक्रियाबाबत उपस्थित माहिती दिली. त्यानंतर सामाजिक अंकेक्षण प्रक्रियामध्ये आढळून आलेल्या मुद्द्याचे वाचन करण्यात आले. संस्था प्रतिनिधी, मजूर प्रतिनिधी व बचत गट आणि संबंधित पॅनल प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी आमचे प्रतिनिधी समाधान दांडगे यांना विनंती करतो की त्यांनी गावानिहाय या ठिकाणी वाचन सुरुवात करावी आणि मॅडमला या ठिकाणी अनुपालनसाठी
पालन घेतील. पण जे छोटे छोटे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती तुम्ही इतक्या वेळ वर्कआउट करून घ्यायला पाहिजे होतं किंवा आता मुद्द्यांच्या अनुषंगाने तुम्ही केलं असेल मधल्या काळात, ऑडिट झाल्यापासून यांना परत काही दिली होती का आपण एखादी कॉपी मधल्या काळात अशी दिली होती का?
त्याच वेळेस
त्याच वेळेस दिलेली असेल ना, तर मग त्याच वेळेस तुम्हाला दिलेली असेल तर आतापर्यंत पूर्तता केली असेल तर तसा अनुपालन अहवाल आजच सादर करावा, म्हणजे मग बऱ्याचशा गोष्टी त्या क्लिअर होतील. जो आहे ते लवकरात लवकर जी आजपर्यंत केली असेल तुम्ही ऑलरेडी मुद्दा निघाल्यापासून तर फार चांगलं, जे केलेलं नाही ते मुद्द्यांची पूर्तता आपण लवकरात लवकर करून यांना अनुपालन अहवाल सादर करायचा.